मुंबई विद्यापीठाच्या sinet निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे. आदित्य ठाकरेंची युवा सेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये थेट लढत झालेली आहे. तर कोण बाजी मारणार याकडे सध्या लक्ष असणार आहे. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. पंकज, खरं तर मुंबईच्या राजकारणासाठी, मुंबईतल्या विद्यार्थी राजकारणासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा निकाल असणार आहे. काय नेमकं आज घडू शकतं, कोणाच्या बाजूने निकाल येऊ शकतो आणि कधीपर्यंत हा सगळा निकाल स्पष्ट होण्याची शक्यता आहे?
विक्रांत, तू अगदी बरोबर म्हणालास की मुंबईच्या विद्यार्थी राजकारणासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे, किंबहुना मुंबईच्या राजकारणासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे, कारण मुंबईमध्ये विद्यापीठाच्या माध्यमातून मुंबईच्या राजकारणाचा मार्ग अनेक वेळा जातो. ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली, त्याचा आज निकाल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीची तारीख पुढे जात होती, अनेक वेळा तारीख पे तारीख आलं, त्याच्यानंतर निवडणुकीची तारीख जाहीर झाली आणि 48 तास आधी त्याच्यावरती स्थगिती आली. मग सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयानं याच्यात हस्तक्षेप केला आणि त्याच्यानंतर निवडणुका नियमित घेण्याचे आदेश दिले. कालच मतमोजणी सुद्धा नियमित करण्याचे आदेश जे आहेत ते दिले. या सगळ्यामध्ये, या सगळ्या घडामोडींमुळे ही निवडणूक जी आहे ती राजकीय दृष्ट्या महत्त्वाची झाली होती आणि प्रतिष्ठेची झाली होती. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं, त्यांच्या युवा सेनेनं पूर्ण ताकद ती या निवडणुकीसाठी लावली होती. साधारणपणे विक्रांत, एवढ्या निवडणुका बघितल्या सिनेटच्या, त्याच्यामध्ये मुख्य कोर टीम जी असते किंवा कोर shivsena जी आहे त्याची सदस्य फार कमी प्रमाणामध्ये मोठे नेते उतरतात. युवा सेना किंवा आधी भारतीय विद्यार्थी सेना भाविसे होती, याचेच कार्यकर्ते उतरत होते. मात्र या निवडणुकीत सर्व आमदार, सर्व खासदार किंवा सर्व प्रतिनिधी जे आहेत त्यांचे प्रमुख शिवसेनेतले ते रस्त्यावरती उतरलेले दिसले. हे याच्यासाठी महत्वाचं आहे.
अगदी खरं आहे पंकज, खरं तर हे मुख्य प्रवाहातले जे राजकारणी आहेत ते रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले आणि त्यामुळे दोन्हीकडच्या नेत्यांसाठी ही आता प्रतिष्ठेची निवडणूक आहे. त्यामुळे आज मतदारांनी नेमका कुणाला कल दिलाय हे स्पष्ट होणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.